आंतरराष्ट्रीय जिम्नॅस्ट पंच प्रशिक्षिका पूजा सुर्वे आणि मानसी सुर्वे यांच्या ठाण्यातील फिनिक्स जिम्नॅस्टिक अकादमीतील दोन जिम्नॅस्ट खेळाडूंनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती उल्लेखनीय कामगिरी केली आहे. नॅशनल गेम्समध्ये पदक पटकावल्यानंतर राज्य शासनाने त्यांची दखल घेत संयुक्ता प्रसेन काळे हिला 40 लाखांचे तर किमया कार्ले हिला 10 लाखांचे पारितोषिक देऊन त्यांचा गौरव केला आहे. जिम्नॅस्ट किमया कार्ले हिने इजिप्शियन फॅरो चषक 2024मध्ये एक अनोखा विक्रम रचला. 17 वर्षीय किमया FIG आंतरराष्ट्रीय स्पर्धेत दोन स्पर्धांमध्ये अंतिम फेरीसाठी पात्र ठरलेली पहिली भारतीय जिम्नॅस्ट ठरली. किमयाने हुप आणि बॉल या दोन्ही अंतिम फेरीमध्ये अनुक्रमे 25.50 आणि 25.00 गुणांसह सातवे स्थान पटकावले. चार ऑलिम्पियन आणि पॅन अमेरिकन चॅम्पियनशिप पदक विजेत्यांसह 18 देशांच्या कडव्या स्पर्धेदरम्यान ही ऐतिहासिक कामगिरी किमयाने केली आहे.